मुख्यमंत्र्यांच्या हस्ते चोंडी ते निमगाव डाकू रस्ता व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सहकारी सूतगिरणीच्या कामांचा शुभारंभ. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सहकारी सूतगिरणी आणि मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत चोंडी ते निमगाव डाकू रस्त्याच्या कामांचे भूमिपूजन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडले. या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, विधान परिषद सभापती राम शिंदे, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, मंत्री संजय शिरसाट, अतुल सावे, संजय सावकारे, भरत गोगावले यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. चोंडी शिवारात उभारण्यात येणाऱ्या या सूतगिरणीसाठी 91 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून परिसरातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांना त्याचा थेट फायदा होणार आहे. सूतगिरणीमुळे स्थानिक पातळीवर रोजगाराच्या संधी मोठ्या प्रमाणात वाढणार आहेत. तसेच चोंडी ते निमगाव डाकू या 2.7 किलोमीटर लांबीच्या रस्त्याचे काम महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळातर्फे करण्यात येणार असून त्यासाठी 3 कोटी 94 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. 5.50 मीटर रुंद डांबरी रस्त्याचे काम होणार असून पुढील 5 वर्षांसाठी देखभाल व दुरुस्तीचा खर्चही शासनाने मंजूर केला आहे. या कामांमुळे स्थानिक पातळीवर विकासाला चालना मिळणार असून दळणवळण व कापूस प्रक्रिया उद्योग अधिक सक्षम होणार आहे.